शुपाडे आणि आज आपण अणेगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथून आपण हा व्हिडिओ शूट करतोय. तर आपल्याला आपल्या समर सक्सेस लाईफ या कंपनीच्या माध्यमातून आपले महागुरु डॉक्टर भारत राठोड यांच्या औषधीने किंवा समर सक्सेस लाईफच्या औषधीने कसा फरक पडला आहे आणि त्यांना आजार काय होता याच्याविषयी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार सर. नमस्कार. तुम्हाला काय आजार होता, मावशीला काय आजार होता ह्याच्याविषयी आपण थोडी चर्चा करणार आहोत. तर तुम्हाला काय आजार होता ते थोडं तिकडे बघून थोडं सांगू शकता.
पाय दुखत होता, पाय जड पडत होते, डोक्यात मुंग्या येत होत्या, असं झोप येत नव्हती रात्रीचं.
बरं, तुम्हाला ठीक आहे, किती दिवसापासून आजार होता?
थकवा जाणवायचा. हे मला जवळ 2-3 वर्ष झाले चालू त्याला.
बरं, हे आजार कशामुळे झाला होता? मग तुम्ही बोलता बोलता म्हणले की मी गाडीवर पडले.
हा, पडले होते गाडीवर.
गाडीवर एक नाही बघा मित्रांनो, 3 वेळेस गाडीवर पडल्यामुळे त्यांना नसचा प्रॉब्लेम झाला होता, नस दबलेली होती.
2-3 वेळेस पडलेले. नसा दबलेली,
आणि त्यांनी तुम्हाला ह्या आजारासाठी कुठं कुठं दाखवलं असतं तुम्ही?
बऱ्याच जाग्यावर दाखवले. लातूर, बीड, बीडला दाखवलेले, लातूरला दाखवलेले, आंबेजोगाई आणि परत मग इथं घरगुती असंच आयुर्वेदिक बाहेरचे डॉक्टर म्हणून तिथं पण चालू.
लातूर, बीड,
बरं, हे त्यांचे मिस्टर आहेत. सरांना विचारतो की आतापर्यंत ह्या आजाराला किती खर्च झाला असावा हे तुम्ही अंदाजे सांगता?
काय वजनापेक्षा जास्त पैसे गेले
तरी एक अमाऊंट जर
40-50 लाख रुपये गेले असतील.
बघा मित्रांनो, 40-50 लाख रुपये खर्च लातूर, आंबेजोगाई अशा मोठमोठ्या डॉक्टरकडे दाखवून सुद्धा त्यांनी जवळपास आम्ही ज्या दिवशी आलो होतो एक महिन्यापूर्वी त्यांच्या जवळपास म्हणजे ॲलोपॅथीच्या गोळ्या त्यांनी बऱ्याच आम्हाला दाखवल्या होत्या. आज त्यांचा असा फरक पडला आहे की त्यांना डोक्याचे जड पडणं असेल किंवा मग हातापायाला जडपणा येणं असेल, झोप येत नव्हती, त्यांना मदतीला त्यांच्या मिस्टरांची त्यांची मदत घ्यावी लागायची, त्यांना बसताना ताटकन उठताना आणि ताटकन उठताना त्यांना त्रास व्हायचा. आता त्यांनी असं सांगितलं की एका नाकातून त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता, तर म्हणजे एक नाक नाकाच्या आता त्यांची
म्हणजे असं ही बंदच राहायचं, आणि आता हे मोकळं झालं, डोकंच मोकळं झालं,
बंद राहायचं मोकळं झाले, मोकळं झाले. आणि त्यांना आत्तापर्यंतच्या आयुष्यामध्ये जो फरक पडला नव्हता तो आता त्यांनी समाधानकारक आनंदानं त्यांनी आता इथं ते व्यक्त करतायत.
जास्त
तर आता पलीकडे जाऊया मावशींना. आता आपण एक त्यांच्यासोबतच सक्सेस आर्थो आणि सर आपले प्रोडक्टच आणलं नाही. तर पलीकडं मावशींना पण आपण यांच्यासोबतच आपण त्यांना त्या औषधी दिली होती. त्यांना खूप गुडघेचा दुखीचा त्रास होता आणि त्यांना आपण सक्सेस आर्थो आणि विटॅमिक्स कॅप्सूल एक महिन्याचं औषध दिलं होतं. तर आता त्यांचा अनुभव ऐकूया की त्यांना एक महिन्यामध्ये काय फरक पडला आहे, तुम्ही सांगा.
काही नाही, मला गुडघा दुखत होता, टाच दुखत होती, फरक पडलाय चांगला.
पायऱ्या चढत असताना त्रास
पायऱ्या चढता असताना त्रास होत होता, आता पायऱ्या पण चढता यायला.
आणि तुम्ही शेतामध्ये काम केले असं सांगितलं.
हो, शेतामध्ये बी काम केले आता.
आता तुम्हाला बसताना जेवणात पहिला त्रास होता.
बसताना उठताना बी त्रास नाही आता.
आता त्रास नाही. बघा, तर ही जी औषधी आहे आपली समर सक्सेस लाईफची, सक्सेस आर्थो सेवन वंडर आणि हे विटॅमिन्स कॅप्सूल, ज्या कोणाच्या घरी असे आजार असतील, वात, सांधे, गुडघे, मणक्याचे नस धरलेले असे प्रॉब्लेम असतील किंवा इतर कुठले आजार असतील, संपर्क करण्यासाठी समर सक्सेस लाईफ ह्या कंपनीशी आमचे maheysh Patil sir आहेत आणि माझा नंबर घेऊन तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत ही माहिती पोच करा. तर शेवटचं ह्यांना एक विचारतो की सर आणि तुम्ही पण ह्या औषधीबद्दल ज्या कोणाला खरंच ह्या औषधी चांगली आहे, ह्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीनं घ्यावी, याच्यासाठी तुम्ही लोकांसाठी काय संदेश द्याल?
आम्ही म्हणतो ना, आम्ही सांगायला प्रत्येकाला आम्हाला गुण आलाय, तुम्ही 10 दिवसाचे तरी घेऊन बघा, अनुभव घ्या. की आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला तर आलाच, पण तुम्ही सुद्धा जास्त घेण्यापेक्षा थोडं घेऊन बघा, तुम्हाला अनुभव आल्यानंतर पुन्हा तुम्ही घ्या, असं मलाही वाटतंय.
ठीक आहे.
असे नाही तरी आपले दुसरीकडे पैसे बरेच जाते, त्याच्यापेक्षा हे घेतले ना म्हणजे दुसरं काही होत नाही ना आपल्याला ह्याच्यापासून, असं म्हणणं आहे माझं.
बरोबर. बघा मित्रांनो, समर सक्सेस लाईफच्या ह्या औषधीची ही ताकद आहे आणि खरंच आम्हाला आतापर्यंत व्हिडिओ बघितले पण ह्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, हे रिझल्ट खूप अप्रतिम आहे. त्यामुळे समर सक्सेस लाईफ, जय SLM, जय समर सक्सेस.